नमस्कार, BHARAT superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. कल्याणच्या माॅडर्न गेस्ट हाऊस इमारत तोडकाम सुरू, अखेर 13 वर्षाच्या लढाईला यश मिळाले. नागरी हक्क संघर्ष समितीचा विजय. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. पश्चिम येथील माॅडर्न गेस्ट हाऊस ही इमारत रुक्मिणीबाई हॉस्पिटलच्या आवारातील जागेवर नाका आहेर यांच्या नगराध्यक्ष पदाच्या कालावधीत कल्याण नगरपालिकेत असताना बांधली होती. त्या काळातील तो भ्रष्टाचार होता. साधारण 1972च्या काळातला होता. रुक्मिणीबाई हॉस्पिटलच्या संपूर्ण जागा 2008 साली RD Shinde आयुक्त यांनी व भ्रष्ट अधिकारी व सत्ताधारी यांनी संगमत करून अशोका बिल्डकॉन नाशिक यांना मॉल व मल्टिप्लेक्स थिएटर बांधकामासाठी दिली होती. रुक्मिणीबाई हॉस्पिटलची सुंदर जागा बांधकाम करून मंगलदास सेठ या मोठ्या व्यापाऱ्याने नगरपालिकेला दिली होती. ही दान केलेली जागा भ्रष्ट लोकांनी एकत्र येऊन 60 वर्षासाठी विक्री केली होती. हॉस्पिटलची जागा मॉलसाठी काय भयानक प्रकार होता तो. कल्याणच्या नागरिकांनी मॉल थिएटर याची गरज नाही, हॉस्पिटलच्या जागेवर हॉस्पिटलच झाले पाहिजे म्हणून नागरी हक्क संघर्ष समितीने लढा दिला. उपोषणं, निदर्शने, हरकती, स्टे, सततच्या पत्रव्यवहार, पुरातत्व खाते, मंत्रालयीन सर्व आघाडीवर हा लढा लढला गेला आणि अशोका बिल्डकॉन याला चालू केलेले काम सोडून पळून जावे लागले. तरीही नागरी हक्क संघर्ष समितीचा पुढील लढा सुरूच होता. या माॅडर्न गेस्ट हाऊस इमारत मध्ये असलेले 9 गाळ्यात एकही मराठी व्यापारी नव्हता. सर्व पैसेवाले व्यापारी यांनी इमारत तोडू नये म्हणून सर्व प्रयत्न केले, अधिकारी विकत घेतले. धोकादायक इमारत असताना संपलेले ॲग्रीमेंट वाढवून देण्याचे पाप उपायुक्त संजय घरत यांनी केले होते. व्यापारी सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. दिल्लीपर्यंत जाणारे व्यापारी किती पैसेवाले असणार विचार करा. अजूनही त्यांचे प्रयत्न सुरूच आहेत. मुंबई हायकोर्टाने इमारत तोडण्याचा निकाल दिला होता. मनपाचे कर्तबगार अधिकारी यांनी टाइमपास केला आणि व्यापारी लोकांना संधी दिली. त्या अधिकारी लोकांची नावे संघर्ष समिती लवकरच जाहीर करणारच आहे. माजी मनपा आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांना विनंती आहे की त्यांनी ज्या आयुक्त आणि अधिकारी व त्या वेळेत सत्ताधारी असलेले त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व महापालिकेला झालेला खर्च त्यांच्याकडून वसूल करावा. याबाबत नागरी हक्क संघर्ष समिती न्यायालयात याचिका दाखल करणारच आहे. हा विजय आम्ही कल्याणच्या नागरिकांना समर्पित करतो. आमची ही लढाई अजून संपली नाही, ती सुरूच राहील, असे पत्रकार बाबा रामटेके, अध्यक्ष, नागरी हक्क संघर्ष समिती कल्याण यांनी सांगितले आहे. धन्यवाद. BHARAT superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.